छकुली, माझी एक अशी व्हिडिओ काढून हे करत होते.
आता अथर्व पण आलाय आणि सानू आणि अथर्व आता पाण्यामध्ये खूप मजा करतात. गावातली सगळेजण आता गौरी आणण्यासाठी इकडे आले. जी छोटी बेबी आहे तिची पण हा हा आतमध्ये भिजायची इच्छा आहे, पण येताना कपडे घेऊन आली नाही म्हणून टेन्शनमध्ये आहे. पहा किती ब्युटिफुल फोटो सेशन चालू आहे. नमस्कार मित्रांनो, मी आणि सान्वी आता पऱ्यावरती चाललो जस्ट एन्जॉय करायला आणि बाकीची सर्व गौरी आणण्यासाठी आता ते पण येतील, पण आम्ही दहा पंधरा मिनटं आधीच चाललो कारण सान्वीला पऱ्यावरती मजा करायची आहे. चला मित्रांनो, आता आम्ही अर्धे वाट क्रॉस केली आहे. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक, शेअर आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला मित्रांनो, आता आम्ही पऱ्यावरती आलो आहोत. आ, तर पाण्याचा फोर्स चांगल्या प्रकारे आहे आणि सानू धडपडली आहे इथे. चला आता पुढे गेल्यावरतीच आपण पाहू.
अरे, तिथे इथपर्यंत पाणी आहे.
बघा व्यवस्थित पाणी आहे. आ मस्त. जा आता तिकडे जाऊन बस जा आरामात, तिथे जाऊन बस सानू.
असं करायला मजा येते.
मित्रांनो, या पऱ्यावरती मी आणि सान्वी पै लवकर आलो. आता बाकी सगळेजण येतील, पण तुम्ही पाहू शकता आजूबाजूला किती रिच फॉरेस्ट आहे ते. मित्रांनो, मी पण आता मजा घेतोय. मी आता सानू बघा त्या पाण्यामध्ये खेळते आणि मी पण इथे निवांत बसलोय. चला व्हिडिओ पूर्ण पहा. आता गौरी आवाहनाला सगळे वाडीतले येतील, तर पाहूया किती जण येतात तिथे.
थांब थांब. हे बघ खाली.
आता अथर्व पण आलाय आणि सानू आणि अथर्व आता पाण्यामध्ये खूप मजा करतायत. सानू आणि अथर्वची आता मजा चालू आहे. तर आता थोड्या वेळातच सगळेजण येतील इथे गौरी पूजनासाठी, गौरी आणण्यासाठी. गावातले सगळेजण आता गौरी आणण्यासाठी इकडे आले. तुम्ही पाहू शकता सर्वजण इकडे आले. चला, आमचे शेवटचे शिपाई आले आहेत काका.
आ, गौरी आवाहनासाठी आता पूजा चालू आहे. इकडे फोटो सेशन चालू आहे. अथर्व आणि सानूची फुल मजा चालू आहे आणि इकडे पूजेमध्ये सर्व बिझी आहे. आ, दोन गौरी येणार आहे, तर तुम्ही पाहू शकता. अमर, नंतर काकी आहे, भूषण आहे, इकडे काका आहे, इकडे सानू आणि अथर्व मजा करताय. तिथे छोटी बेबी आहे, तिची पण हा हा आतमध्ये भिजायची इच्छा आहे, पण येताना कपडे घेऊन आले नाही म्हणून टेन्समध्ये आहे. पहा किती ब्युटिफुल फोटो सेशन चालू आहे आणि इकडे आपल्या दिंडीमध्ये मजा करतायत.
काळी छत्री कोणाची आहे?
आ, मित्रांनो, आता पूजन झालं आहे.
गणपती
मोरया.
मोरया.
अरे बोला ना.
गणपती बाप्पा
मोरया.
गणपती
मोरया.
मी काय बोलतो, इकडनं घेऊया ना थोडंसं
हम्म.
अरे तो मगाशी कुत्रा आलेला ना मोठा एवढा मोठा इकडे. हो, तो झाडाच्या
असेल ना, त्याचीच असेल.
आम्ही पण आता तेच म्हणणार.
हा काढा.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लाईक शेअर नक्की करा आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि असेच कोकणातले वेगवेगळ्या विषयावरचे व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की विजिट करा. नमस्कार.